आज आपण कारळ्याची चटणी बघणार आहे. आत्तापर्यंत बऱ्याच वेळा तुम्ही कारळ्याची चटणी केलेलीही असेल आणि खाल्लेली पण असेल. एकदा या पद्धतीने तुम्ही कारळ्याची चटणी नक्की करून बघा. या चटणीची चव आहे ना अक्षरशः तोंडात रेंगाळत राहते. चला तर मग कसं करायचं ते बघूया, व्हिडिओला सुरुवात करूया. या चटणीतील सगळ्यात महत्त्वाचं साहित्य जे आहे ना ते म्हणजे लसणाची क्वांटिटी. जे प्रमाण व्हिडिओमध्ये दिलेलं आहे ना त्यासाठी मध्यम आकाराच्या तीस ते पस्तीस लसणाच्या पाकळ्या आहेत. पूर्ण चटणीची चव ह्या लसणामुळे बदलणार आहे, त्यामुळे लसणाची क्वांटिटी या चटणीमधली सगळ्यात महत्त्वाची आहे. इथं मी पाव कपाचा निम्मा कप लसूण घेतलेला आहे. गॅसची फ्लेम स्लो टू मीडियम आहे. त्यावरच पहिल्यांदा कढई गरम करून घ्यायची आणि नंतर आपल्याला कारळं घालायचं आहे. एक सारखं हलवत राहायचं आहे. कारळं भाजून झाल्यानंतर तोंडामध्ये टाकून खाऊन बघायचं. त्याच्या काड्या काड्या लागायला नकोत, खमंग त्याची पावडर झाली पाहिजे. कारळं भाजून झाल्यानंतर तीळ घालायचे आहेत आणि तीळ सुद्धा आपल्याला खमंग भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजत असतानाच त्यामध्ये जिरे सुद्धा घालायचे आहेत आणि तिळाबरोबरच जिरे सुद्धा भाजून घ्यायचे आहेत. कारळं आणि तीळ व्यवस्थित जर भाजलेलं असेल ना तरच ही चटणी खूप छान लागते. कारळ्यालाच खुरसणी आणि कोरटं असं सुद्धा म्हटलं जातं. त्याच कढईमध्ये मी हे सगळं भाजलेलं जिन्नस घालून ठेवलेलं आहे आणि गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. याच्यामुळं कारळ्याला आणि तिळाला एक खमंगपणा येतो. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे आणि त्यामध्ये मीठ, साखर, मिरची पावडर, हिंग चारही जिन्नस आपल्याला घालून घ्यायचं आहे. इथं एक गोष्ट महत्त्वाची, मिरची पावडरमध्ये एक टीस्पून मी मिरची पावडर घेतलेली आहे, काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे आणि पाव टीस्पून मी तिखट मिरची पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याचं प्रमाण कमी जास्त केलं तरी चालेल. इथं लसूण सोडून सगळे जिन्नस घातलेले आहेत आणि मिक्सरला आपल्याला बारीक पावडर करून घ्यायची आहे. बारीक करताना पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत करायचं आहे. त्यानंतर सगळा लसूण घालून थोडासा चमच्याने हलवून वर खाली करून घ्यायचं आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आणि इथं आपली कारळ्याची चटणी तयार झालेली आहे. इथं लसणाची क्वांटिटी जास्त आहे म्हणून आपण थोडीशी साखर घातलेली आहे. तुम्ही जर खात नसाल तर स्किप केलं तरी चालेल. कारळ्याची चटणी अशी मुद्दा किंवा लाडूसारखी मुटक्यासारखी तयार होते. खूप मस्त चवीला तयार होते. तुम्ही नक्की करून बघा, आवडेलच तुम्हाला याची खात्री. इथं माझी कारळ्याच्या चटणीचा व्हिडिओ कंप्लीट झालेला आहे. तुम्हाला ही चटणी कशी वाटली ते कमेंट करून मला नक्की सांगा. परत लवकरच भेटूया अशाच एका हमखास रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.